भारतीय जनता पार्टीचं सभासद नोंदणी संघटन पर्व सुरू आहे. आज महाबळेश्वरमध्ये महाबळेश्वर तालुका भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती आणि जगातील सगळ्यात मोठ्या पक्षाचं स्वाभिमानानं सभासद व्हा ही विनंती आम्ही सगळ्यांनी महाबळेश्वरवासियांना केलेली आहे. मला खात्री आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी गेल्या दहा अकरा वर्षामध्ये देश ज्या प्रगतीपथावर नेला आहे आणि ज्या विश्वासानं या भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल आणायचं ते काम करते, त्या अनुषंगानं आणि महाराष्ट्राचे विकासरत्न विकास पुरुष आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या ज्या विकासाच्या योजना आहेत, ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचवायचं काम भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते करत असतात. आणि अशा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे नागरिक भारतीय जनता पार्टीचे सदस्य होऊ इच्छित आहेत त्या सर्वांना भारतीय जनता पार्टीचं सभासद करून घ्यायची मोहीम या ठिकाणी सुरू आहे आणि त्या सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करायला येत्या दोन दिवसामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील जवळजवळ शंभर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या वाड्या वस्तीवर, प्रत्येक बूथवर मेरा बूथ सबसे मजबूत या भूमिकेनं आमचे कार्यकर्ते जाणार आहेत आणि अतिशय उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण या महाबळेश्वर तालुक्यामध्ये आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी हा प्रमुख पक्ष महाबळेश्वरमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री आहे. परत एकदा सर्व महाबळेश्वरवासियांना मी विनंती करेन की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकसित राष्ट्र म्हणून विकसित व्हायला लागलेला आहे आणि आपण या भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.